शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवाचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ 100% पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून आता आज जून महिन्याला सुरुवात झाली, 1 जून आजची तारीख. दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण सांगणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एकदा एक कांदा बियाणे दराबाबत बातमी, लगेच कांद्याचे बाजारभाव आज किती बदल झाला ते बघू आपण. कांदा बियाणे दर स्थिर, शेतकऱ्यांकडून 600 ते 1000 रुपये किलोने विक्री. मित्रांनो, खानदेशात खरीपातील कांदा लागवडीची तयारी शेतकरी करीत आहे. त्यासाठी कांदा रोपवाटिका तयार केल्या जात असून कांदा बियाण्याचे दर स्थिरावल्याने शेतकऱ्यांनाही दिलासा मिळत आहे. मध्यंतरी दरवाढ सुरूच राहील किंवा बियाणे अधिक दरात शेतकऱ्यांना घ्यावे लागेल अशी स्थिती होती, परंतु बियाणे दर स्थिर आहे. नव्याने बियाणे खरेदीची गरज फारशी सध्या नाही. परिणामी कांदा बियाणे बाजारातील तेजीही कमी होत आहे. ग्रामीण भागात अनेक शेतकरी दर्जेदार बियाणाची विक्री करीत आहे. बियाणे उगवणीशिवाय पैसे देऊ नका अशी हमी घेऊनही काही शेतकरी बियाणे विक्री करीत आहे. धुळ्यात शिंदखेडा, शिरपूर, जळगाव जिल्ह्यात जळगाव, एरंडोल, धरणगाव, रावेर, चोपडा आदी भागात अनेक कांदा बियाणे विक्रेते शेतकरी आहेत. 600, 900, 1000 ते 1200 रुपये प्रति किलो या दरात बियाणांची विक्री मंडळी करीत आहे. यंदा रोपवाटिकांची संख्या अधिक आहे. अनेक शेतकरी कांदा पिकाकडे वळत असल्याची सद्यस्थिती आहे. लागवडही वाढेल असा अंदाज आहे. वळूया मित्रांनो आजच्या कांद्या मार्केटकडे. आज अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लाल कांदा 510 क्विंटल आवक होऊन 2000 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. नागपूर या ठिकाणी लाल कांदा 1220 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती भुसावळ लाल कांदा 9 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कोल्हापूर 7949 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त 2700 रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर 1471 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 3582 क्विंटल आवक होऊन 2700 रुपयापर्यंत कांद्याला मार्केट मिळताना दिसत आहे. पुणे पिंपरी लोकल कांदा 12 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला 2000पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा 778 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मंगळवेढा लोकल कांदा 8 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2400 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. येवला उन्हाळी कांदा 4500 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2040पर्यंत भाव मिळताना दिसत आहे.
त्यानंतर पुढील बाजार समिती येवला अंदरसूल उन्हाळी कांदा 500 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1990पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 8400 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला 2200 रुपयापर्यंत भाव आपल्याला बघायला मिळत आहे. चांदवड येथे उन्हाळी कांदा 6500 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2246 पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. मनमाड येथे उन्हाळी कांदा 400 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1941पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत तेथे उन्हाळी कांदा 18,300 क्विंटल आवक होऊन 2415पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.